नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे सुमित्रा सगळ्यांसमोर म्हणत असते की माझ्या शरूचं आता कसं होणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मालतीताईचा स्वभाव कसा आहे. त्या शरूला खूप त्रास देणार, मूल हवं, वंशाला दिवा हवा म्हणून त्या तिच्या मागे सतत लागणार आणि तिला सतत चिडचिड करायला लावून तिच्या मागे डोकं खाणार. हे आपल्याला माहिती असतानासुद्धा आपण कसं शांत बसायचं? मला तर आता असं वाटतंय बाबा, ह्या सगळ्या गोष्टीतून फक्त आपल्याला देवच बाहेर काढू शकतो. देवानेच आता काहीतरी मार्ग असा दाखवावा. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकीने शर्वरीला फोन लावलेला आहे आणि ती शर्वरीला म्हणते, उद्यापासूनच आपण आपली प्रथा सुरू करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला मला देवळात भेटावं लागणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर देवळात यायचं आहे. असं म्हणाल्यानंतर शर्वरीसुद्धा जानकीच्या हो ला हो म्हणते आणि मी तुम्हाला देवळातच भेटते असं ती जानकीला बोलते. आणि इथे जानकीसुद्धा खूप खुश आहे आणि जानकी म्हणते काहीतरी आपल्याला आयुष्यात करायचं आहे. तरी ते लगेच सगळं बोलणं, जानकीचं बोलणं ऐश्वर्या सगळं काही चोरून ऐकते आणि म्हणते, जानकी ही ऐश्वर्या तुझ्या आयुष्यात पुन्हा एकदा एक मोठं वादळ घेऊन येत आहे. तर पाहायला विसरू नका घरोघरी.